बहुजन सौरभ, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बंधूंनो, मला ज्यावेळेस मी काही व्हिडिओ पाहिले त्याच्यात सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ मला जो दिसला तो म्हणजे एलन मस्कच्या कंपनीने स्टारलिंकनी एअरटेलसोबत मोठा करार केलेला आहे. ऐकण्यामध्ये एक तर इझी वाटेल किंवा आपला काय फरक पडतो, परंतु सातत्यानं तुम्हाला लक्षात असेल की डोनाल्ड ट्रम्प हा तुमच्या याच्यामध्ये EVMच्या बद्दल बोलत होता आणि EVMमध्ये सर्वच्या सर्व ह्या जिओ आणि अडाणी आणि अंबानी या दोघांनी मिळून यांना जिंकवण्याचं काम केलेलं आहे. आणि आज कुठल्याही परिस्थितीमध्ये अंबानीला अडाणीला खाली खेचणं त्याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. कारण जर तुम्हाला EVMला जर शांत करायचं असेल किंवा EVMच्या मार्फत काही करायचं नसेल तर मग त्यांना त्याच्याशिवाय पर्याय राहत नाही. त्याच्यामुळे आज जर स्टारलिंक आणि एअरटेल या दोघांचं जर कॉम्बिनेशन झालं तर निश्चितच त्याच्याने असा फरक पडेल की संपूर्ण स्पेसमध्ये ते लोक दिसतील आणि ते लोक जर दिसायला लागले आणि सर्वच्या सर्व लोक पोर्ट करतील एअरटेलमध्ये, कारण एअरटेलची तशी स्पीड खूप चांगलेली आहे, रिझनेबल प्लान्स आहेत आणि सर्व काही व्यवस्थित आहे. तर त्याच्यामुळे जर समजा संपूर्ण जगात एअरटेल आणि यांचं जर नेटवर्क जर पसरलं तर तुम्हाला कोणतं नेटवर्क बाकीच्या कुठे हॅक करतायत, काय करतायत हे सहज त्यांना कळेल आणि त्याच्यावरती त्यांचा मोठा कंट्रोल येईल. सर्वांना वाटत होतं की अडाणीच्या नंतर कोण, अंबानी, अंबानीला सर्वच्या सर्व जिओच्या मार्फत सर्व मिळेल, परंतु सर्वच्या सर्व फोल ठरलं आणि शेवटी लोकांना कळायला लागलं. आणि डोनाल्ड ट्रम्पचे शब्द तुम्हाला आठवायला पाहिजे, कारण त्यांचं सातत्यानं असं म्हणणं होतं की EVM का क्या, EVM वरून कधी हट्टा, आणि सातत्यानं सर्वच्या सर्व लोक झोपायला लागले, म्हणजे त्यांच्या पायावर लोटांगण घालायला लागले, कारण त्यांना माहिती होतं इथे काय काय झालेलं आहे. तुम्हाला माहिती असेल की मी एक दुसरा व्हिडिओ आता आजच पाहिला, त्याच्यामध्ये नरेंद्र मोदी हे 97ला अमेरिकेत गेले होते आणि तिथे US aid फंडानी तो मोठा प्रोग्राम केला आणि त्यांनी सांगितलं की यात भारतातले ज्या काही इलेक्शन्स असतात ते सर्वच्या सर्व फिक्स होतात, मॅनेज होतात आणि मॅनेज झाल्याच्या नंतर त्याच्यातनं हा सर्वच्या सर्व गोंधळ होत असतो. ही जी मॅच फिक्सिंग होती, US aid होता, हाही त्याच्यातला एक छोटासा प्रकार होता. आणि डोनाल्ड ट्रम्प तुम्हाला माहिती आहे की अत्यंत याच्यावरती हे आहे, जरी जगाने त्यांना शिव्या देवो काही देवो, परंतु माझं जे पर्स्पेक्शन होतं, जो माझा जो कल होता तो निश्चित मात्र असा होता की डोनाल्ड ट्रम्पच हा सर्व युद्ध ज्यांनी थांबवून ठेवलंय. जरी सर्व देशांनी याचं बजेट वाढवलं असेल, डिफेन्स बजेट वाढवलं असेल, परंतु त्याच्यात मला काही त्याच्यात तथ्य वाटत नाही. अननेसेसरी त्याच्या अगेन्स्टमध्ये हवा करतायत आणि निश्चितच काही ना काहीतरी या देशामध्ये होईल. आणि मला असं वाटते ज्या पद्धतीने आता पार्लमेंट सुरू झालं आणि आमचे नरेंद्र मोदी मात्र प्राईम मिनिस्टर दुसऱ्या देशामध्ये फिरून राहिले, काय बोलावं म्हणजे त्यांची हिंमतच नाही की आज त्या कधी त्या जंगलात जातात, सफारीमध्ये जातात, अस्वस्थ झालेला माणूस असा करतो. त्या दिवशी पार्लमेंटमध्ये बसल्याच्या नंतर वाटेल त्या पद्धतीने त्यांची बेइज्जती करण्याचा मोठा कार्यक्रम तिथे झाला. राहुल गांधींनी त्यांच्यावरती वाटेल तसे ताशेरे उडवले, ज्यामध्ये मुंबईच्या इलेक्शनच्या बाबतीतले अनेक महत्त्वाचे पिटिशन्स आहेत. पुन्हा सुप्रीम कोर्टही आता काही तेवढा त्यांच्यावरती झुकतं माप देताना दिसत नाही. आणि अशा सिच्युएशनमध्ये RSS एकटा काय करेल? एकीकडे सर्व हा सत्तेच्या हापापलेले लोक आणि दुसरीकडे त्यांना कुठल्याही पद्धतीने क्राईम करून आपली सत्ता हासिल करायची आहे. परंतु सर्वच्या सर्व सर्व वेळ सारखी नसते. आणि नरेंद्र मोदीला जर हे कळलं की मला आता RSS माझ्या पाठीशी लागलेलं आहे, कारण इलेक्शन निवडून देणं आणि हे सर्व ब्युरोक्रसीला मॅनेज करायचं काम हे नरेंद्र मोदीचं नाही आहे. त्याच्यासाठी जोपर्यंत RSSची मोठी संघटना नाही आणि जोपर्यंत सर्व लोकांना ते फीड करत नाही आणि ज्या पद्धतीने आपले लोक त्यांनी नेटवर्क बनवलेले आहे तोपर्यंत हे शक्य नाही. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की आजचा दिवस आमच्यासाठी थोडा काहीतरी घेऊन येईल अशी आशा करूया. जे काही होईल ते तर आता आपण बघूच आपण. त्याच्यानंतर मध्येच आता ह्यांनी रामदेव बाबांनी पुन्हा त्याच्यामध्ये उडी घेतली आणि त्यांना सांगितलं की डोनाल्ड ट्रम्प हा डिक्टेटर आहे, टेररिस्ट आहे. त्यांनी ज्या पद्धतीचं ट्रेड केलं म्हणजे आता मला असं वाटतं की त्याची मौत आली की काय. आणि डोनाल्ड ट्रम्प वगैरे हे सर्वच्या सर्व त्यांना इंटेलिजंट आहे. आणि तुम्हाला एक लक्षात असायला पाहिजे की या मधल्या पिरियडमध्ये या 10 वर्षामध्ये अनेक ठिकाणी RSSच्या, BJPच्या आणि चायनाच्या अनेक मिटिंग झाल्याचं आज आलेलं आहे पेपरमध्ये. आणि त्याच्यामुळे अमेरिकेचं सर्व लक्ष असते की कोण कुठे आहे आणि कोणासोबत काय चाललेलं आहे. त्या बाबतीमध्ये राहुल गांधी किंवा काँग्रेसचा पर्याय हा त्यांना सोयीचा वाटतो, कारण ते चायनासोबत त्यांची लिंक नाही आणि ते अवॉइड करतात त्यांच्यासोबत. तर त्याच्यामुळे शक्य आहे की बहुधा अमेरिकेच्या याच्या दबावाखाली हे सरकार जास्त दिवस चालणार नाही, कारण त्यांना सर्व त्यांच्या नसा नाड्या सर्वपणे माहिती आहेत. त्याच्यामुळे आज एक दोन चॅनलनी पुन्हा यूट्यूब चॅनलनी जे काही डेटा आणला ज्या इलेक्शनच्या बाबतीमध्ये जो सरकारने दिलेला आहे त्याच्यामध्ये आयुष्यमान भारत स्वास्थ्य योजने विमा योजनेमध्ये पूर्णपणे फ्रॉड आणि त्याच्यामध्ये 35,000 13,35,000 केसेस त्यांच्याकडे नाही, 3,06,000 केसेस हे बोगस झालेले आहेत. म्हणजे सर्वच्या सर्व हॉस्पिटल्स आणि सर्व लोकांनी मिळून या गव्हर्नमेंटचा पूर्णच्या पूर्ण पैसा लुटला होता. आम्हाला, मी इन्शुरन्समध्ये असल्यामुळे आम्हाला सर पहिलेपासूनच माहिती होतं की जेव्हा जेव्हा हे थर्ड पार्टी TPA ज्यावेळेस येईल इथे, तर त्याच्यामुळे मोठा काहीतरी फ्रॉड होण्याची शक्यता आहे आणि ते झाल्याचं दिसत आहे. परंतु कोणालाही अजूनपर्यंत काही हे झालेलं नाही, कोणाला अरेस्ट नाही. फक्त व्यवस्थित आणि जेन्युइन क्लेम फक्त 6% असल्याचं त्यांना सांगितलं येते. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या देशामध्ये जे फ्रॉड होत आहेत, त्याच्यानंतर सायबर फ्रॉड हे फार मोठ्या प्रमाणात आहेत. 25,000 सायबर फ्रॉड झाले, ज्याच्यामध्ये 50 लाखापेक्षा जास्त लोक चे रक्कम असणाऱ्याला चुना बसला. त्याच्यामध्ये 177 करोड खर्च झाला, म्हणजे लोकांचे लुटल्या गेले. अशा रीतीने हा सर्व स्टॅटिस्टिक आहे, हा सर्व सरकारने दिलेले आकडे. त्याच्यामुळे हे सरकार किती केअरफुल आहे याच्यावरती सांगता येते. मलाही आठवते की आम्ही लोक ज्यावेळेस मेडिक्लेमचं सेटलमेंट झाल्याबरोबर आम्ही त्याचं कुठे ना कुठे सॅम्पल हे करत होतो, परंतु इथे काही योजनाच नाही. कमीत कमी आयुष्यमान याच्यामध्ये सॅम्पलिंग करायला पाहिजे आणि सॅम्पलिंग जर झालं असतं तर प्रॉबेबली हा सर्व लफडे झाले नसते आणि कंपनीला एवढा मोठा चुना लागला नसता. चला तर बघूया आता याच्यानंतर आपण दैनिक बहुजन सौरभकडे वळूया. आपला पेपर कसा चालला त्याच्याबद्दल आपण थोड्याशा त्याचा आढावा घेऊया. आज दिनांक 12 मार्च, आजची हेडलाईन्स आम्ही घेतली. आर्थिकदृष्ट्या आरोग्य विम्याचे मानसिक खच्चीकरण झालेले, म्हणजे ज्या ज्या सरकारने जेवढा बजेट एक्सपेक्टेड होता त्याच्यापेक्षा किती, म्हणजे याच्यामध्ये 25-26च्या याच्यामध्ये 11,07,228 कोटी ची डिमांड होती, परंतु त्यांनी गव्हर्नमेंटनी दिले मात्र 3,427 कोटी, म्हणजे 1/4 ताच भाग त्यांनी समजला. आणि त्याच्यामुळे आता एवढ्या मोठ्या शहरा याच्यामध्ये स्टेटमध्ये हा पैसा कसा डिस्ट्रीब्यूट होईल आणि त्याच्यातनं काय सोयी करतील हे आता सांगणं फार अवघड आहे. आता बाळासाहेब ठाकरे आपल्या दवाखान्यासाठी 387 कोटी रुपयाची मागणी केलेली होती, परंतु ती आता त्यांना फक्त 100 कोटीच रुपये मिळाले. अशा रीतीने प्रत्येक ठिकाणी खच्चीकरण करून स्टेट गव्हर्नमेंटनी ज्या पद्धतीचे हॉस्पिटल उघडणार होते तेही 700 हॉस्पिटलचं प्रपोजल होतं, फक्त 428 दवाखाने सुरू करण्यासाठी मंजुरी आहे. आणि आता त्यातलं मला वाटतं 172च दवाखाने सुरू त्याचं नियोजन केलेलं आहे. अशा रीतीने महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा सर्वच्या सर्व बजेट हा वेगळ्या मार्गाने गेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज आहे आणि त्या कर्जाचं 750 अब्ज डॉलर्सचं नुकसान ह्या देशाला झालेले आहे. डॉलरच्या आतामध्ये जे शेअर मार्केट डाऊन झालेलं आहे आणि आपल्यावरती जे कर्ज आहे स्टेटवरती ते अजून फुगत आहे. अशा रीतीची आजची बातमी आहे. आता बघू आपण काय काय करतात लोक आणि काय काय किती अजून पैसे कर्ज घेतात.
हमाल माथाडी कामगाराच्या बहिष्कारामुळे मिरजगाव बाजार समितीचे कामकाज 2 दिवस बंद होतं. मुंबईची बातमी आहे. तिथे हमाल कामगार जे आहेत, माथाडीचे कामगार, त्यांच्या अनेक मागण्या आहेत आणि अनेक दिवसाचे आहेत. त्याच्यामुळे आज सर्वच्या सर्व तिथे पूर्ण मार्केट बंद होतं. नेपाळ पुन्हा हिंदू राष्ट्र बनणार काय, अशा पद्धतीचं आमचं एक हे आहे. तिथे सुद्धा लोक रस्त्यावरती आले. देशा आपल्या तिथली जी परिस्थिती, नेपाळची राजेशाही जी होती त्याच्या विरोधामध्ये अनेक लोक आता समोर आलेले आहेत. त्याच्यामध्ये नेपाळचे माजी शासक ज्ञानेंद्र शहा पुन्हा आलेले आहेत. त्याच्यामुळे असं बोललं जाते की बहुधा आता हिंदू राष्ट्राचं पुन्हा सुरुवात करतात की काय. केंद्रीय मंत्र्याच्या गृहक्षेत्रात पाणी पेटले. तिथे बुलढाण्यातलं ची बाब आहे की तिथे आता सध्या आतापासूनच तिथे टँकरांनी पाणी देण्याचं काम सुरू आहे. आज त्याच्याच खाली एअरटेल व स्पेसएक्स ह्यांनी दोघांनी इंटरनेटची सेवा आता सुरू केलेली आहे. आता तुम्हाला हायस्पीड इंटरनेट स्टारलिंकसोबत तुम्हाला मिळेल. त्याच्यामुळे निश्चितच उद्यापासून अनेक लोक पोर्टल इम्पोर्ट करतील आपल्या याच्यातून, जिओतनं किंवा वेगवेगळ्या BSNLमधनं. पश्चिम बंगालमध्ये भाजपाला फटका, झटका एक तिथे मोठा, जिथे पूर्व मेदिनापूर इथे भाजपाला तिची जे महत्त्वाची जे हे खी होती ती हल्दिया, भाजपाचा हल्दिया भागातून तापसी मंडल ह्या आता तृणमूल काँग्रेसमध्ये आल्यामुळे त्यांचा सर्व BJPचा जो हे होईल, फार मोठी पिळवणूक, म्हणजे त्यांचा जवळपास फार मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. होळीसाठी मुंबईहून 8 विशेष गाड्या धावणार, बरोबर आहे, कारण अनेक लोक होळीसाठी नागपुरात येत असतात आणि परत जात असतात. त्याच्यासाठी स्पेशल गाड्यांचा प्रबंध करणं गरजेचं आहे. 20 मार्चला दीक्षाभूमी ते संविधान चौक शांती मार्च करणार आहे. तुम्हाला माहिती आहे की महाविहार आंदोलन सर्वीकडे पेटलेलं आहे आणि नागपूरला त्याच्यात फार मोठ्या प्रमाणामध्ये काल भिक्षुगणांनी एक मोठं हे केलं की कमीत कमी सातत्यानं ते हे राहावं. त्याच्यामुळं चारीकडनं देश विदेशातनं मोठं प्रेशर महाबोधी विहारावरती येते आहे बुद्धगयाला, की त्यांच्यापासनं जो ब्राह्मण वर्गाचा मोठा वर्ग त्याच्यावरती दडपून बसलेला आहे आणि त्यांना तिथे बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. विचारांची खोली आजचं आज पान 2 वरती बघूया. आजचं टायटल आहे विचारांची खोली ही खऱ्या बुद्धिमत्तेची ओळख आहे. तुम्ही किती डेप्थमध्ये घुसता आणि किती त्याचं विश्लेषण करता त्याच्यावरती हे सर्वच्या सर्व आहे. आज अर्थसंकल्पावरती जेमतेम जे जे काही आता मी बोलले आणि त्याच्यावरती जे बजेट होतं आणि त्या बजेट आणि त्याच्यामार्फत जे गव्हर्नमेंटनी जे दिलं ते किती अल्पशा आहे, त्याच्यामुळे काय होणार आहे, आपल्याला पुण्या काही करण्यासारखं असेल तर असं काही शक्य नाही आहे. आज मस्साजोग खुनाला प्रेरणा पुरवणारा नागपूरचा मसान जोगी, मसान जोगी अत्यंत घाणेरडा शब्द आहे. सुरेश खोपडे आणि त्यांची डायरेक्ट टीका आमच्या चीफ मिनिस्टरकडे आहे. आणि ज्या पद्धतीने तिथे ज्या देशमुखांचा खून झाला आणि त्याच्यामध्ये दोन समाजामध्ये, संतोष देशमुख आणि दोन समाजामध्ये ज्या मोठ्या प्रमाणामध्ये तिथे हे झालेले आहेत, रिफ्ट पडलेली आहे, त्याचा फायदा निश्चितच बीजेपीला आणि RSSला होईल. त्यांनी स्पष्ट स्पष्ट बोललेलं आहे की RSS ला म्हणजे डायरेक्टच नाव घेतलेलं आहे. त्याच्याच खाली हरवत चाललेली माणसं आज जे आधी होते, गारोडी, नंदी, बैल, कुल्फीवाला, हे सिनेमावाला वासुदेव, त्याच्यामुळे जे आपलं कल्चर होतं आधीचं ते पूर्णपणे आपली संस्कृती बदललेली आहे, लोक बदललेले आहे, विचार करण्याचा पूर्णच्या पूर्ण बदललेला आहे. हा लेख अत्यंत आज महत्त्वाचा आहे. लीलाधर दवंडे यांचा हा निश्चितच तुम्हाला वाचायला आवडेल. छाप्यात नवबौद्धांना ज्या पद्धतीने आता कधी सेंट्रलमध्ये नाही तर कधी इकडे नाही, तर त्याच्यामुळे अनेक ठिकाणी त्यांना तोंड द्यावं लागत असेल, त्याच्या आधारावर हा लेख. आज पुन्हा देवीदास राऊतांचा एक सुंदरसा लेख, बुद्धाचा गृहस्थानी विनय म्हणून आज त्यांनी अत्यंत सुंदर रीतीनं भगवान बुद्धांच्या आणि त्यावेळच्या संवादातून जे काही जे झालेले आहे त्याचा अभ्यास फार दांडगा आहे, निश्चितच तुम्हाला वाचायला आवडेल. आज पान 3 वरती बघूया. अनुभवी माणसाचे सल्ले नेहमी मोलाचे असतात. बरोबर आहे, जे आपल्या अनुभवातनं बोलत असतात तेच खऱ्या अर्थानं खरं मार्गदर्शन करू शकतात. आजच्या त्याच्या खाली आमचा एक चांगला असा लेख आहे गजानन हरणे यांचा, कुटुंब व जीवन बर्बाद करणाऱ्या व्यसनापासून दूर राहा. आज ज्या पद्धतीने गरीब लोक दारूच्या आणि वेगवेगळ्या व्यसनात आणि जिकडे तिकडे खर्रे खात ज्या पद्धतीने आणि मोठ्या रोगांना जे आव्हान देत आहे, त्याच्यामुळे निश्चितच फार गंभीर विषय आहे. आणि तो जर आता जर तुम्ही आटोक्यात नाही आणलं आणि त्याच्यावरती कडक कानून कायदे जर केले नाही तर त्याच्यामुळे येणारं जनरेशन हे निश्चितच बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु एकदा ज्या लोकांना व्यसन लागलं, आता दारूचं तर व्यसन म्हणता येईल की, कारण विदेशात काय सर्व देशामध्ये त्याच्यात दारू पितात, परंतु त्याहीपेक्षा त्यांनी कुठे ना कुठेतरी आपलं कंट्रोल करण्याची अत्यंत गरज आहे. आज एक शून्यातून असा एक ललित लेख आहे आणि आमच्या भगिनी चैताली वरघट हिचा अत्यंत अभ्यासपूर्वक आणि सुंदरसा लेख आहे, तुम्हाला वाचायला निश्चितच आनंद येईल. एक तुम्हाला क्रमशः सुरू असणारा लेख महाड मुक्ती क्रांतीचा आरंभ बिंदू आणि त्याच्यावरती आजचा हा सेकंड लेख आहे. त्याच्यामुळे निश्चितच डॉक्टर बाबासाहेबांची जी सुरुवात झाली होती आणि त्यावेळी ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्र पेटला आणि ऑल इंडिया पेटला, तर त्याच्यासाठी आज हा क्रमशः लेख आज आम्ही देत आहोत. आज पान 4 वरती बघूया. विद्या मोटझारे यांच्या कादंबरीचे प्रकाशन झालेले आहे. नागपूर इथली बाब आहे आणि आगलावे सर त्यांच्या हस्ते झालेले आहे. त्याच्यामुळे निश्चितच त्याच्यात जे काही आहे ती बातमी तुम्हाला वाचायला मिळेलच. 6 बालमजुरांची तडपातडपी मुक्तता करण्यात आलेली आहे. जंगल क्षेत्रामध्ये काम करणारे अनेक लोक आहेत, छोट्या मोठ्या क्राईममध्ये ते फसले गेले होते, त्यांना लवकरात लवकर त्यांचा सुटका झाली. महाबोधी महाविहार बुद्ध गया मुक्ती आंदोलनाचा पाठिंबा देण्यासाठी कामठी येथे तहसीलदारांना निवेदन देण्यात आलेलं आहे. कामठीची बातमी आहे, महत्त्वाची आहे. आज बहुजन समाज बप्र मलाकडून एक बहुजन प्रबोधन मंच कडून लाखांदूर यांच्याकडून एक मोठं निवेदन देण्यात आलेलं आहे. एक त्यांचं एक आम्हाला कळवलं की त्यांनी 3 दिवसीय विद्यार्थी व्यक्तिमत्व विकास शिबिर त्यांनी आयोजित करण्यात आलेले आहे. त्याच्यामुळे निश्चितच आणि या कार्यक्रमाचं आयोजन अनिल कानेकर यांचे महत्त्वाचं त्याच्यात भूमिका आहे. अनेक मान्यवर लोक त्याच्यात नागपूरचे तिथे जाणार आहेत. आज भविष्याचे स्वप्न दाखविणारे बजेट ज्ञानेश्वर रक्षक यांचं वाचकाच्या मनोगत त्याच्यात विविध संघटनातर्फे महिला दिन साजरा करण्यात आला. त्याच्यात महत्त्वाचं शेजारी फाउंडेशन, योग नृत्य परिवार व योग सखी, एक बार्टी, त्याच्यानंतर इथं श्री गुरुदेव सेवा मंडळ, मंगल दीपनगर, त्याच्यानंतर संविधान परिवाराने महिला कर्मचाऱ्यांना भारतीय संविधान देऊन सत्कार केला. आणि फिलहार्मोनिक म्युझिकल ग्रुप व सम्यक बौद्ध संस्थेद्वारे सुद्धा हा कार्यक्रम करण्यात आला. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभचा आढावा घेतलेला आहे. बंधूंनो, तुम्हाला निश्चितच रोजप्रमाणे मी आजही विनंती करेल की तुम्ही जास्तीत जास्त लोकांना फुले शाहू आंबेडकर बाबासाहेबांचे विचार घरोघरी पोहोचतील या दिशेनं आपलं कार्य सुरू ठेवा. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय.